नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आता गाळप हंगाम काही दिवसात सुरू होणार आहे. बऱ्याचदा शेतात ऊस चांगला आलेला असतो पण त्यांचं वजन कमी भरतं, त्याच्यातील साखरेचा उतारा कमी भरतो म्हणजेच तूट होते. पण ऊसाची तोडणी करण्यापूर्वी योग्य नियोजन केलं तर तोडणीच्या वेळेस होणारी तूट टाळता येऊ शकते. पण हे नियोजन करायचं तरी कसं, कोणत्या गोष्टींची काळजी घेतल्याने ऊसाचं वजन आणि त्यातील साखरेचा उतारा वाढवता येऊ शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात योग्य वेळेवर ऊस तोडणी इतकं महत्त्वाचं का असतं ते. ऊसाच्या तोडणीवरच साखरेचा उतारा, रसाची गुणवत्ता आणि आर्थिक परतावा अवलंबून असतो. जर ऊस अपरिपक्व अवस्थेत तोडला गेला तर त्यातील साखर पूर्णपणे तयार झालेली नसते, त्यामुळे रस पातळ राहतो, साखरेचं प्रमाण कमी मिळतं आणि कारखान्यांच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होतो. आता पाहूयात अतिपरिपक्व झालेल्या ऊसाचे काय तोटे असतात ते. अतिपरिपक्व ऊस उशिरा तोडला गेला तर त्याची गोडी कमी होते, साखरेचे रेणू रिड्युसिंग शुगरमध्ये रूपांतरित होऊ लागतात, ज्यामुळे फर्मेंटेशन सुरू होतं आणि साखर नष्ट होते. या सगळ्याचा परिणाम म्हणजे कारखान्याला कमी उतारा मिळतो. परंतु योग्य परिपक्वतेच्या अवस्थेत म्हणजेच ब्रिक्स अठरा ते वीस टक्के असताना ऊस तोडणी केली तर साखर उतारा वाढतो आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. त्यामुळे ऊस परिपक्वता तपासूनच ऊस तोडणी करावी. यानंतर समजून घेऊयात तोडणीपूर्वी ऊस पिकात कोणती काळजी घ्यायची ते. पहिले पाण्यासंदर्भात जाणून घेऊयात. अनेक शेतकऱ्यांचा असा समज असतो की तोडणीपूर्वी पाणी दिलं तर ऊसाचं वजन आणि साखर वाढेल, परंतु हा मोठा गैरसमज आहे. उलट तोडणीपूर्वी पाणी दिल्यास ऊसाच्या पेशींमध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं आणि रस पातळ होतं. तसंच अतिपाणी दिलेल्या ऊसामध्ये ओलावा जास्त होतो आणि त्याच्यामुळे तोडणीनंतर तो लवकर कुजतो आणि आंबतो, त्यामुळे ऊसातील साखरेचं प्रमाण कमी होतं. याउलट ऊसाला पाणी देणं थांबवलं, ऊसाच्या काडींमध्ये रस घट्ट होतो व साखर साठायला लागते, त्यामुळे तोडणीवेळी कारखान्याला मिळणारा साखर उतारा जास्त मिळतो, ऊसाचा ओलावा कमी राहतो आणि तोडणीनंतर गुणवत्तायुक्त व टिकाऊ ऊस मिळतो. म्हणून ऊस तोडणीच्या पंधरा वीस दिवस आधी पाणी बंद करावं. दुसरी काळजी आहे तोडणी संदर्भात. ऊसाची तोडणी नेहमी जमिनीलगत करावी, कारण ऊसाच्या खालच्या काड्या सर्वात परिपक्व आणि गोड असतात. या भागामध्ये साखरेचं प्रमाणही जास्त असतं, तर वरच्या भागात अजून पूर्ण साखर म्हणजेच ग्लुकोज आणि फ्रुक्टोजचं प्रमाण अधिक असतं. त्यामुळे वरून तोडणी केल्यास साखरेचा उतारा कमी मिळतो आणि कारखान्याला दर्जेदार ऊस मिळत नाही. जमिनीच्या लगत तोडणी केल्यास खोडवा एक समान आणि जोमदार फुटतो. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये झालेल्या संशोधनानुसार जमिनीलगत ऊस तोडणी केली तर साखरेचा उतारा शून्य पूर्णांक आठ ते एक पूर्णांक शून्य टक्क्यांनी अधिक मिळतो. त्यामुळे स्वच्छ कोयत्यानं माती न येता पाचट काढून जमिनीलगत ऊस कापणं हे तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे.
तिसरा भाग आहे रासायनिक खतांबाबत. शेतकऱ्यांनी तोडणीपूर्वी रासायनिक खतांचा वापर केला तर रसातील द्रव पदार्थांचं प्रमाण वाढतं आणि रस आंबट होतो, त्यातील साखर कमी होते. यामुळे कारखान्याच्या क्रशिंग प्रक्रियेत सुद्धा अडथळे निर्माण होतात आणि साखरेचा रंग, गुणवत्ता आणि उतारा दोन्ही कमी होतात. सध्या पाऊस चालू असल्याने शेतकऱ्यांनी तोडणीला सुरुवात करू नये. काही दिवस थांबून वाफसा आल्यानंतर तोडणी करावी. तसंच उसाला दोनशे सत्तर दिवसांनी खत देऊ नये, म्हणून आता कोणत्याही प्रकारची खतं आणि पाणी पिकाला शेतकऱ्यांनी देऊ नये. उसाला पाण्याचा ताण पडल्यावर उसामध्ये साखर साचते आणि उतारा चांगला मिळतो, असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. हे झालं तोडणीपूर्वीचं. आता तोडणीनंतर उसाची हाताळणी कशी करावी हेही जाणून घेऊयात. ऊस तोडल्यानंतर त्यातील पेशी श्वसनक्रिया सुरू ठेवतात, त्यामुळे ऊसातील साखर हळूहळू ग्लुकोज आणि फ्रुक्टोजमध्ये रूपांतरित होते. या प्रक्रियेला इन्व्हर्जन म्हणतात. तोडणीनंतर ऊस उघड्यावर ठेवला तर सूर्यप्रकाश आणि उष्णतेमुळे त्यातल्या रसाचं बाष्पीभवन होतं. काही वेळा ऊस आंबतो, त्यामध्ये बुरशी किंवा जीवाणू वाढतात, त्यामुळे साखरेचा उतारा घटतो आणि अशा ऊसापासून मिळणारी साखर पिवळट आणि कमी दर्जाची असते. त्यामुळे तोडणीपासून गाळापर्यंतचा कालावधी चोवीस तासांपेक्षा अधिक नसावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तोडणीपूर्वी तुम्ही आणखी काही उपाय करता का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.